नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
पिंपळनेर विरुद्ध लोणखेडी, रोहिदास पैलवान यांचा पट्टा, काश पैलवान याची कुस्ती आहे या ठिकाणी. कोल्हापूर या ठिकाणी सरावासाठी हा पिंपळनेरचा पैलवान, छत्रपती शिवाजी व्यायामशाळेचा पट्टा म्हणजे हा काश. पिंपळनेर विरुद्ध लोणखेडी, रोहिदास पैलवान बिलाल दादा या कुस्तीवरती पंच म्हणून काम पाहतील. कुस्ती बघा, टाळ बघा, त्याची तब्येत बघा. निळ्या जांगवाला हा पैलवान कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी सरावासाठी जातो. धुळ्याचा धुळ्याला देखील हर हर विजय महादेव व्यायामशाळा या ठिकाणी सराव करतो हा काश. पिंपळनेरचा एक नामवंत पैलवान रोहिदास पैलवान यांचा पट्टा.
बाळा पहलवान हा लोणखेडीचा आणि पिंपळनेर विरुद्ध कुस्ती अशी चालू आहे. कुस्ती बघा, कुस्ती कशी होते म्हणून
तुमच्या पहिला मी आलेले एक कुस्ती काढून बाहेर बसलेलो मी, तुम्ही पण लेट आलेले उलटा.
वाचला.
थांबा, त्यांना बाजूला थांबा, यांना बाजूला बसवा.
आले होते त्याच्यामुळे लेट झालं.
केसरी नेमी कलरची जांग आणि निळी कलरची जांग, लोणखेडी विरुद्ध पिंपळनेर अशी ही लढत.
चला बघा कुस्ती या क्षेत्रामध्ये हरिश्चंद्र पवार पिंपळनेर विरुद्ध लोणखेडी, ज्या ज्याने कुस्ती मारली त्यांनी हरिश्चंद्र पवार यांनी शंभर रुपये दिलेले आहेत. निकाली कुस्ती केल्यानंतर आमच्याकडून शंभर रुपये घेऊन जायचे हरिश्चंद्र पवार.
कुस्ती ही जेव्हा प्रेक्षक पाहतात, कुस्ती समिती पाहते आणि कुस्ती शौकीन जेव्हा या कुस्तीवरती लक्ष ठेवतात, ही कुस्ती अशी निकाली झाली पाहिजे, चारी कोणा चित झाली पाहिजे.
संदीप पहलवान बिरसा मुंडा तालीम इकडे या, त्यांचे हजार रुपये. वाजेंद्री पंधरा वीस मिनिटं बंद करा, जोपर्यंत कड होत नाही कुस्त्या चालू नका करा. माईकच्या समोरची विचित्री घाण करली तुम्ही, तुम्ही साईडला सारखा. तुमच्यासाठी एक कुस्त्या पंच कमिटी विकास झाला या आदेशावरून तुम्हाला सांगतो, जोपर्यंत या कडक सारखा आहे तोपर्यंत मोठ्या कुस्त्या होणार नाही.
ए भाऊ, भाऊ, अहो, टोपीवाला भाऊ,
वाजंत्री थोडा आता अर्धा तास बंद करा.
ए भाऊ, काठी काठीवाला याचे बाहेर काढ तू, तू जरासं तर ये ना बाहेर काढ, काढ ना बाहेर,
कुस्तीचा इतिहास होईल तुम्हाला. कुस्त्या चालू करा हो.
काठीने जाब यांना. कुस्त्या चालू करा ना.
वाजंत्री
वाजंत्री जोरात.
ठोकाटक डाव करायचा आहे पैलवान काश पैलवान लोणखेडी विरुद्ध पिंपळनेर. डाव बताओ, अपनी कला बताओ, अपने गुण बताओ. दोन पैलवान असतात, एक पडतो आणि एक पाडतो. हार जीत चालू असते. जो लढतो तो योद्धा असतो. पैलवान म्हणजे काय? जो लढतो, जो आपलं कौशल्य दाखवतो, तो युद्धामध्ये उतरतो, त्याचं नाव पैलवान असतं.
लोणखडी आ ज्याने कब्जा घेतलेला आहे मागचा पोरगा. हो
पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय राहील. पंच पंचांशिवाय व्यतिरिक्त कोणीही बोलणार नाही.
बाळा बाळा कुस्ती कर,
कुस्ती करायची पैलवान.
संदीप प्रधान तुम्हाला बोलत आहे. संदीप प्रधान बोलू. गण्या बरोबर
पंचांच्या व्यतिरिक्त बरोबर ना?
गण्या
डाव करायचा आहे. हो काका, खाल बसिला हो. या वयमातन ठोकीला तुम्ही बसिला, खाल बसिला. हो काका, या कुस्तीचा काय विषय आम्हाला सांगा इकडे. क्या क्या हो गया आकाश? बोट मोडायची नाही पैलवान. हे बघा, बोट मोडायची नाही आणि जांग पकडायची नाही, लक्षात घ्या. डाव करायचा आहे.
शांतता पार पाडा.
इथून आम्हाला सर्व दिसतंय पैलवान. उलटे सुलटे बोट मोडायचे नाही. डाव करा ना तुम्ही. वा बांगडी.
हिरकणी
काही काही या ठिकाणी जे कुस्ती बघायला आले ते चार्जिंग आहेत, त्यांची चार्जिंग बाहेर काढा. त्यांना तुमच्याकडे तुम्हाला कुस्ती समितीला पूर्ण अधिकार आहे, कुस्ती पंचांना पूर्ण अधिकार आहे.
हिरकणी पोरगी पोरगी पोरगेलची पोरगेलची पोरगी
त्या अधिकाराचा आपण वापर करायचा आहे आणि आपल्या गावाची शिस्त बिघडू द्यायची नाही.
हिरकणी गोडबेलची पोरगी हिरकणी पोरगेल.
लंगोट लाव, <laughs> ज्या अंगाने लंगोट लावायची आहे. झित्राळ्या पैलवान अतिशय त्याची तयारी चालू आहे. वा, त्याला पैलवान म्हणतात, ज्या लंगोट लावून तयार होतो आहे. त्याची आधी कटिंग करून घेतली पाहिजे होती. मग त्याची कटिंग करून घ्या, मग त्यानंतर करा कुस्तीले. मग बोला बालाजी भगवान की जय.
तरी चांगली कुस्ती लावा.
आदरणीय गोरख दादा त्यांचं देखील शिक्षण झालेलं आहे या कुस्तीमध्ये. त्यांना अनेक प्रकारचे डाव माहिती आहेत. निकाल, धोबी, घुमणी, उखाड, लांब, बगली, भारंदाज, बांगडी डाव, अनेक प्रकारचे डाव त्या दादांना माहिती आहे. नाव काय पहिलं? कुठला आहे भाऊ? कुठला आहे? दरवेळ दरवेळचा दरवेळचा पैलवान आहे तो. अतिशय दरवेळ सलमान खानचा फॅन दिसतो तो. सलमान खान, दरवेळचा सलमान खान. चालते भाऊ, हे करा, हे करा, हे बाहेर करा. हे भाऊ दादा, उल्हास दादा, उल्हास दादा, यांना बाहेर करा, यांना बाहेर बाजूला बसवा. हे भाऊ, ए, कमाल खान उतरला परी. हे भाऊ, मागे सरका तुम्ही. मुन्ना भाऊ, मुन्ना भाऊ, लोक यांना मागे कमी कमी उतरा, उतरा बारीक.
मुन्ना, हॅलो मुन्ना, बाहेर काढ ना, गर्दी कमी कर ना. मित्रांनो, कुस्त्या तुमच्यासाठी आहेत. पंच कमिटी आदेशावरून लक्षात असू द्या, जोपर्यंत तुम्ही कडं मोकळं करत नाही तोपर्यंत कुस्त्या होणार नाही. कुस्त्या तुमच्यासाठी या पंच कमिटीने कुस्त्या ठेवलेल्या आहेत.
विकास सर.
हॅलो, हे बघा, जे पंच नाही या ठिकाणाहून सूचना आहे, जे पंच नाहीत त्यांनी बाजूला सरका, सरका बाजूला. कुस्तीवरती लक्ष. बिलाल दादा, त्या कुस्तीचं काय आहे? पटकन मिटवा यांना, बाजूला घ्या. सोड झाली, देऊन टाका ना, मिटवा ना. यांचं काय, एक तांबा का छोटा द्या तर
जोड लागी नाही राही ना, जोड लागी नाही राहिली, जोड नाही लागी राही ना, जोड नाही लागी राहिली.
कुस्ती परस्पर लावू नका असं कुस्ती समितीचं म्हणणं आहे. या ठिकाणी नाव नोंदवा.
फायबर काठी कोणाची आहे दादा? त्यांची असेल त्यांनी वापस करा फायबर काठी. जशी पोलिसांची काठी असते तशी फायबर काठी कोणी घेतली असेल त्यांनी द्या. हो, लक्षात असू द्या. पुन्हा वा शबास,
पिंपळनेरचा पिंपळनेरचा पैलवान रोहिदास पैलवान यांचा पट्टा काश विजयी झालेला आहे.
झालेला.
अतिशय छान कुस्ती मारलेली आहे काश.